नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण नाश्त्यासाठी घावणे बनवणार आहोत. एक तांदळाच्या पिठाचेच घावणे बनवणार आहोत, पण हे तांदळाचं पीठ आहे ना ते धुवून दळून आणलेलं आहे. त्याला मी आता चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक अर्धा ग्लास आधी पाणी घालायचं. एकसाथ पाणी घालायचं नाही. एकसाथ पाणी घातलं ना तर त्या पिठाच्या गुठल्या आहेत ना त्या लवकर मोडत नाहीत. मग असं थोडं थोडं पाणी टाकून भिजवलं ना की पटकन गुठल्या मोडतात. आणि एकसाथ जर तुम्ही भरपूर पाणी घातलं ना तर खूप गुठले होतात, वेळ लागतो मग मोडायला. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही आपलं पीठ आहे ते भिजून झालेलं आहे. एवढासा घट्टसर आहे, त्याला आपल्याला अजून पातळ करायचं आहे, पण आता आपण पाणी नाही घालणार आहोत. त्याला एक दोन मिनटं तरी असं हाताने फेटायचं की घावणे आहेत ना खूप छान होतात, मऊ लुसलुशीत पण होतात. एक दोन मिनटं हे पीठ आहे ते मी फेटून घेतलेलं आहे असं बघू शकता तुम्ही. घावण्यासाठी पीठ आहे ना ते एवढं असं आपल्याला पातळ बनवायचं. आपलं रेडीमेड ताक भेटतं ना त्याच्यापेक्षा थोडं घट्ट पीठ भिजवायचं, घावणे खूप छान होतात. पारंपरिक पद्धतीने घावणे आहेत ना कावीळवर करतात, पण मी आता इथे पॅनवर करणार आहे. पॅन आहे ना पाणी टाकून पुसून घ्यायचं थोडंसं. पॅनला तेल लावून घ्यायचं. पहिल्या सुरुवातीला जरा व्यवस्थित असं तेल लावायचं, नंतर मग तेल नाही लावलं ना तरी पण चालतं. आणि घावणे घालताना पीठ आहे ना ते परत मिक्स करून घ्यायचं. जर घट्ट असेल पीठ ना तर थोडे जाडसर घावणे येतात, म्हणून थोडं पातळ करायचं. पातळ पीठ असलं ना की जाडे पाहिजे असेल तर जाडे, एकदम पातळ पाहिजे असेल तर पातळ, असे पण घावणे घालता येतात. किंवा आपल्याला एकदम कुरकुरीत पाहिजे असेल ना डोशासारखे तरी पण करता येतात. म्हणून पीठ आहे ना ते एकदम पातळ असं करायचं, सरसरीत असं. गॅस आहे तो मोठा करायचा, गॅस बारीक करायचा. त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं. एक दोन मिनिटांनी झाकण काढायचं. थोडी गॅसची फ्लेम आहे ती वाढवायची आणि चांगलं व्यवस्थित असं सेकू द्यायचं. लगेचच त्याला चमचा लावायचा नाही. लगेचच तुम्ही पलिता लावलात ना तर मग तो मोडणार. बघू शकता तुम्ही कसा आपला सहज असा निघतोय तो. त्याला पलटी मारायचं. काही जण काय घावणे पलटी मारत नाहीत, पण मी पलटी मारते. दोन्ही साईडने व्यवस्थित असं ते शेकून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित असं शेकलं आहे त्याला काढून घ्यायचं. आता आपण दुसरा घालणार आहोत. पीठ आहे ते प्रत्येक वेळेला मिक्स करूनच घालायचं, कारण पीठ खाली जाऊन बसतं आणि वरती पाणी राहतं. मग टाकताना गॅस मोठा करायचा, मधी पहिला घालायचा. त्याला की गॅस बारीक करायचा, त्याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटं याला वाफ काढायची. तर मऊ लुसलुशीत आपले घावणे तयार होतात. असे लावून ठेवायचे. अशा पद्धतीने आपण सर्व घावणे आहेत ते करून घ्यायचे आहे. गॅस बारीक करायचा. तुम्हाला जर वाटलं आपलं पीठ घट्ट झालं आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडं मीठ घालून पातळ करू शकता. म्हणजे शेवट शेवटला काय होतं, पीठ राहतं ना ते थोडं थोडं घट्ट होत जातं.
अशा प्रकारे आपले सर्व घावणे आहेत ते करून झालेले आहेत. तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता, दुधाबरोबर खाऊ शकता किंवा चट ओल्या नारळाची चटणी असेल त्याच्याबरोबर किंवा तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर पण खूप छान लागतात. मेयोनीज आणि टोमॅटो सॉस मिक्स करून ला खाल्ले ना तरी पण छान लागतात. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.